हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काय काय ते जोडून देऊ, नुसतं जोडून द्या. तर माझी चाललेली साफसफाई इथे इथे बघू शकता, माझे पेपर कटिंग आहे ब्लाऊजचे, खूप दिवस झाले असे पडलेले आहे. हे बघा, तुम्ही दिवाण खाली ठेवीत असते गादी, म्हणजे असं सपाट राहतोय हे असं, म्हणजे कुठे घडी वगैरे काही पडत नाही. पण लई दिवस झाले असंच पडले, त्यामुळे म्हणजे थोडंसं साफ करावा. तर हा निस्ता कसा बसलाय त्याच्यावरती, बसूनच राहिलाय. मी आली लगेच अभ्यास करायला, लय अभ्यास झाले ह्या. चला तरी एक पोटमाळे वगैरे सगळे साफ केलेले हे बघू शकता, असे स्वच्छ या घम्याला बाहेर नेऊन मांडलेला आहे मी.
One,
पूर्ण असा खालचा पसार घम्याला भरून ठेवलेला आहे.
one, two, three, five,
हा आता इकडे कोपरा काढलेला आहे, इकडचा स्वच्छ केलेला आहे.
seven, eight, nine, ten,
हा मला याच्या खालचं पण जे लागतं तेवढंच ठेवा, बाकीचं फेकून द्या. खूप काही पण जपून ठेवलेलं आहे मी, लागत नाही ते सुद्धा एवढसा तुकडा तुकडा जपून ठेवलेला आहे मी. हा कामा येतो, पण आता काही ठेवायचंच नाही म्हणलं, काहीच नाही.
thirty.
तर का देवाच्या गोदाड्या वगैरे चाललेले आहे, त्याचं कशी मस्ती चाललेली आहे, पिहूचा अभ्यास.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen,
चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
sixteen,
मी जर म्हणलं ना काही थोडंफार आवरावं असं पसारा वगैरे, तर लगेच यांची लुटबुट लुटबुट असते बघ, कशी कोपऱ्यातच जाऊन मस्त नाही ऐकणार, त्याच्यावर नाचन नाच काय नाही पडशील. हा कपाटात दिसतो ना, कसं कपाटात बघतोय. हम्म आणि हिच झाले चित्र काढायचं, पानं पेज फाडून नुसतं. गादी खालचा पसारा आवरला. त्यानंतर म्हणलं चला दिवाणमध्ये बघू भांडी माझ्या लग्नाची, मी सुद्धा अजून बघितलेली नाही. तर दिवाणमध्ये सुद्धा आतून असं साफ करते. हा प्लाउड पूर्ण असा प्लेन आहे, त्यामुळे मग उघडायचं म्हणलं तर पुन्हा बसत नाही, त्यामुळे कंटाळा येत असतो. पण आज म्हणलं चला, आज टाईम पण होता, त्यामुळे म्हणलं आधी दिवाणची गादी काढली, त्या दिवाणवरचा सगळी माती वगैरे काढून टाकली. तर मी जे लागतं तेवढंच ठेवलं, गादी खाली टाकली, गादीची खोळ वगैरे सगळं धुवून काढायचं आहे. तर पिहूला आणि सिद्धीला एवढी भांडी बघून किती आनंद झाला बघा. पहिल्यांदाच बघितल्या दोघींनी भांडी. तर बघा डब्बं काय डब्बा झाल्यावर उचकायला जायला मी सुद्धा बघितलेलं नाहीये, आज पहिल्यांदाच बघते.
डुब्बं काय आहे ते बघा. तर मला हे सगळं आवरून घ्यायचं बघा, त्यांचा आनंद.
तसं होतं मिक्सर, निम्मी अर्धी भांडी काढलेली आहे, गल्लास काढलेली आहे, मिक्सर काढलेला आहे, लाटणं पोळपट काय ती पिशवी पिशवी काढ, आपल्याला बाजारा होईल. काय आहे बरं याच्यात? वाटी ते मी याला घेतलेले होते बाजाराला, पिशवी होईल भाजीपाला आणायला.
काय
हा याचा डब्बा आहे, आप्याचा नाही, चपात्या ठेवायचा.
आप्याचा हा चपाती पुल्या चपात्या यायचे.
हम्म कढई बघा कसं धूळ बसलेली आहे, रवी पण आहे, झाड एवढा मोठा दिलेला आहे, तरी कुकर पण आहे. हा डब्बा उन्हातलं.
काढीत होती.
घंटा.
मम्मी भांडी कुंडी काढली.
हा भांडी कुंडी नाही बाबू, माय भांडी ती. इथं विळी आहे वाटतंय, तर जोडायचे विळी आज मी वापरायला काढणार आहे.
मम्मा, त्याच्यात ठेव की.
ये हळदी कुंकवाचं वाटीची चाळण, पूर्णाची चाळण पण दिलेली.
काढायचं. वाव.
मला वाटलं नाही, तवा पण आहे, चार पण आहे.
कुठे?
कुठे समय?
तिथे.
माझी अंगठी हरवली होती, सापडली साखरपुड्याची.
मला सापडली.
खूप दिवस झालं शोधित होतो, म्हणलं आज सापडते का बघू.
मम्मा, मला सापडली.
पिऊला सापडली माझी अंगठी सोन्याची.
मला मम्मा, इथं सापडली.
पिऊ घाल ग माया बटात, माया बटात घाल ना, मायाच घाल बटात.
माझ मम्मा, मला इथं सापडली.
हम्म, ही बघा अंगठी, अशी डिझाईन आहे सिंपल.
मम्मी, इकडं बघ.
कुठे सापडली?
इथं ती हुक दिसते इथं.
हा मधीच खूप लय असं चोटी सुटली होती तेव्हा आम्ही ठेवली होती अंगठी.
मम्मा,
यांची सापडली नाही, सापडलीच नाही. इथं सापडली ना
कोणाची?
माझी अंगठी. दिवा आहे का काय एवढा जड?
दिवा.
बघ किती जड आहे पिऊ.
मम्मा, हे काढायचं का?
नाही काढायचं, काहीच नाही काढायचं. मसले भांडी. हे बघा दिवा.
आपण आपल्याला एकच नाही फक्त.
काय नाही, सगळं आहे आपल्याला, सगळं आणलेलं आहे मी.
ते एक नाही, एक ते एक नाही.
तसं पण यात्रेमध्ये वगैरे घेतच असते मी. काय चाललंय?
आहे माझं.
कोरडाई खातो ना, खातो ना कुरडई.
कुठं? मी तुला सांगू,
मी टीप आणली होती, टिपामध्ये कोरडाई आहे, म्हणजे हे का जाळ्या वगैरे झटकायला, तर खात आहे.
मी तुला तुला पकडते किती गोल्डिंग देते.
तिथं भांडी, तर इथं खिडकीतून हे प्लाउड गेलेला आहे. माझ्या अंगावर नको फेकू. अजून मी सकाळी नऊ आठ सहा वाजता उठलेली, तेव्हापासून मी जेवण सुद्धा केले नाही, पसाराच काढीते, पोटमाळ वगैरे काढलेले तुम्ही बघू शकता असं.
मी मी तुला पकडते कसं गोल्डिंग देते.
माझ्या अंगावर फेकू नको, या फटका देईन मग.
मम्मा, हे बघ डबा.
टिफिनचा डब्बा एक मला भेटलेला आहे असा, पूजेला वगैरे गेले रिटर्न गिफ्ट वगैरे.
मम्मा, ते मला तो तुला आहे.
ओ माझ्या अंगावर फेकितोय तो, खाऊन फेकितोय बघा तो, का कोरडे खाऊन फेकतो, फटका देऊ का मग?
मी तुला दोन दाखवायचं, मला तो दाखवायचं. तू शाणी आहे ना?
हा
याचे ह्यो लय मोठा आहे, तर छोट्याचे.
टक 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 बघा कसा खातो आणि फेकितो अंगाव, माझ्या अंगावर फेकितो.
हे लय मोठा आहे. हे नाही, याचे नाही. अजून आहे एवढ्यातला किंवा.
हा शाना आहे तू ना, शाना आहे ना. इकडे उजेड येतो असा, इथं अंधार येतोय.
मम्मी, तुला एक सांगू कसं गोल्डिंग कसं?
असं हम्म तसं ए सर, हा असं पिंगायचंय काय? मी त्याच बघत आहे का
हा, मला मी नाही नाही, असं नाही.
कसं असं ना इथं हा धर. हा असं पिंगत काय? तर चला मी आता सगळं आवरून घेते आणि याला एक मस्त काढ्यात देते. दे मला अंगठी ठेवायला, माझी माझी अंगठी सापडली, हात मला आनंद झालेला आहे. चला मग आवरून घेते आता पसारा वगैरे सगळा, सगळ्या ज्या घाण वगैरे आहे ती सगळी भांडी वगैरे साफ करून ठेवते.
पिऊ आपल्याकडे.
मग बघा शेवट मी कसं मांडी देते.
पिऊ
मला ह्या मदत करणार आहे, यांना खूप माझ्यापेक्षा जास्त जमतं ह्यांना पसारा वगैरे असं छान ठेवायला, मला येत नाही ठेवायचं.
हल्ली कुंकू. मम्मी, हल्ली कुंकू.
हा हळदी कुंकाचं आहे ना, पिऊ कुरडई ते ठेवून बाई, ते ठेवून दोघं पण खायला घेऊयात.
ये ये.